हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील कर्वे रोडवर असलेल्या kasat creation या साड्यांच्या शोरूममध्ये, ज्या ठिकाणी तुम्हाला प्युअर सिल्क साड्या, हँडलूम साड्या फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये खरेदी करता येणार आहेत.
तीन हजार रुपयाला.
खूप सुंदर कलेक्शन आहे जे पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
मी आता तुम्हाला बनारसीमध्ये नवीन कलेक्शन दाखवतो. सध्या बनारसीमध्ये मशरू साटिन म्हणून आता नवीन तयार झालेलं आहे. हे अतिशय सॉफ्ट असं मटेरियल आहे. याचं काम तुम्ही जर पाहिलं हे अगदी मुलायम आहे. याच्यामध्ये आम्ही एक वैशिष्ट्य असं आहे की जरीचा जो टोन आहे तो सर्व सिल्वर आणि गोल्ड अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि संपूर्ण साडी ही तुम्हाला सेल्फ विविंग आणि कॉन्ट्रास्ट पल्लू. याचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यासाठी स्पेशल ब्लाऊज पीस जो दिलेला आहे तो टोटल ब्रोकेटचा विणलेला आहे.
हम्म हम्म
ही साडी पहा, हे टोटल नवीन कलेक्शन आहे.
ओके, एम आर पी वर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
कोमल साडी ह्या सगळ्यावरती फिफ्टी पर्सेंट आहे. या साधारण याची कॉस्ट आहे
हम्म हम्म काय साधारण कॉस्ट जाईल याची मग?
का ही दहा हजाराची आहे, ही तुम्हाला पाच हजार रुपयाला मिळणार आहे.
हम्म हम्म
साडी पहा,
वाव, क्या बात है, खूप सुंदर, मस्त.
हे कलेक्शन पहा तुम्ही, टोटल different stock, colour combination पहा.
हम्म हम्म हम्म
हे वॉटर कलर आहेत. बनारसी साड्यांमध्ये शक्यतो हे कलर्स पाहायला मिळणार नाही.
हम्म हम्म मिळणार नाही, बरोबर आहे.
हा आता हा प्रकार पहा, ह्याच्यामध्ये सेल्फ जंगला आहे आणि अतिशय नाजूक वेल आहे पहा.
हम्म हम्म हम्म
आणि याची जी बॉर्डर आहे ही टोटल टर्निंग बॉर्डर विणलेली आहे.
हो. हम्म हम्म
हा याच्यामध्ये तुम्हाला रंगसंगती अशी पाहता येणार नाही, पण प्रत्येक साडी ही वेगळी पाहायला मिळेल तुम्हाला. याचे कलर थीम पहा तुम्ही, अतिशय वेगळी डार्क कलर.
मस्त. हम्म आणि ऑनलाईन अवेलेबल आहे.
हा सगळे कलर्स तुम्हाला पेस्टल चार्टमध्ये हे नवीन बनवलेले आहेत.
खूप सुंदर, मस्त.
कॉम्बिनेशन्स पाहायचे.
हम्म हम्म हम्म
या अगोदर आपण डार्क कलरचा चार्ट सगळा दाखवला होता, त्याच्यामध्ये मखमल साटिन होतं.
बरोबर.
हे मशरू आहे, हे आता सध्या एकदम नामवंत आहे.
अच्छा.
हे सिल्कला वजनच येत नाही, हे एकदम सॉफ्ट येणार.
हम्म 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 आणि लाईट वेट.
आणि हा ब्लाऊज पीस पाहायचा, हा संपूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज आहे, अतिशय सुंदर.
वाव, खूप सुंदर, मस्त.
हे पहा, याला सोनारुपा म्हणतात. ही बुट्टी ही बुट्टी कडवा आहे, संपूर्ण काढलेली बुट्टी आहे.
हम्म हम्म हम्म
याचं कटिंग पहा, अतिशय छान प्रकारचं याचं कटिंग केलेलं आहे.
अच्छा.
कुठे थ्रेड्स याचे अडकणार नाहीत कुठल्याही साडीमध्ये.
हम्म हम्म
हा कॉम्बिनेशन पहा,
वाव, कसलं भारी कलर कॉम्बिनेशन.
या या टोटल फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
हम्म इथे बघू शकताय प्रत्येक साडीवर इथं लेबल आहेत आणि याच्यावर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला जी साडी आवडली त्यांना स्क्रीनशॉट पाठवू शकता, रेटची वगैरे माहिती तुम्ही घेऊ शकता. वाव, मस्त. गुलबक्षी राणी कलर.
हा एक पॅटर्न पहा,
हम्म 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 मस्त.
वाईन कलर आहे, अतिशय सुंदर.
हे ट्रॅडिशनल बुट्टीमध्ये.
अच्छा, हा थोडासा वेगळा पॅटर्न दिसतोय. मस्त. ब्लॅक कलर आहे ना?
नाही, हा कॉफी कलर आहे, Coffee colour
कॉफी कलर आहे. okay, दुरून आपल्याला ब्लॅक दिसतोय, मात्र कॉफी कलर आहे. कॉफी कलरला मस्त असं गोल्डन जरीचं पूर्ण भरजरी काम केलेलं आहे. ऑल ओव्हर बुट्टे आहेत, पदर भरजरी आहे. आणि अशा सुंदर सुंदर साड्या तुम्हाला kasat creation, Karve road, Nal stop या ठिकाणी मिळणार आहेत. सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय. शॉपला भेट द्या, येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट यांना पाठवू शकता आणि या साड्या तुम्ही ऑनलाईन देखील घर बसल्या ऑर्डर करू शकता. मस्त कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये असं सुंदर कलेक्शन, प्रीमियम कलेक्शन तुम्हाला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये कुठेच मिळणार नाही. हा स्टॉक क्लिअरन्स सेल नाही, हा आहे नवीन स्टॉकवर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटचा सेल. कलर बघू शकताय, कसला भारी कलर आहे, मस्त. भरपूर कलर्स, भरपूर व्हरायटी. हे बघा, एक से बडकर एक कलेक्शन आहे, मस्त.
एकदम सॉफ्ट आहे. हे असं क्रम्पल होणार नाही, एकदम लाईट वेट.
हम्म हम्म
हे पण एकदम मक्खन जसं कापड आहे.
मस्त. हा, मक्खन सारखं कापड आहे. वाव. आणि डिझाईन बघा, डिझाईन मध्ये पण व्हॅरिएशन आहे. बॉर्डरलेस आहे ही साडी, थोडंसं बॉर्डर मध्ये वेगळं पॅटर्न दिलेलं आहे. पूर्ण जरीचं विविंग आहे याच्यावर. कासट म्हटलं की आपणाला इथे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही. दीडशे वर्षाची वस्त्र परंपरा आहे. वा, मस्त, खूप सुंदर. आणि हे ब्लाऊज पीस मस्त.
हँडलूम प्युअर कांजीवरम आहे, सिल्क बाय सिल्क.
हम्म हम्म ओके
हे तुम्हाला single single pieces flat fifty percent off. या साधारण चौदा ते बावीस हजारच्या रेंजमध्ये आहेत.
ओके. हम्म हम्म
त्याच्यामध्ये ह्याला पन्नास टक्के ऑफर आहे. हँडलूम सिल्क आहे टोटल. साड्यांचं कलेक्शन पहा, खूप सुंदर.
वाव.
हे टोटल प्युअर सिल्कमध्ये पाहायला मिळेल तुम्हाला.
हम्म हम्म हम्म
रेंज तुम्हाला पाहायला मिळेल. या सगळ्या चौदा हजाराच्या सात हजाराला मिळतील.
हम्म हम्म
आठ हजार असेल तर तुम्हाला चार हजाराला मिळेल.
चार हजार.
सोळा हजार असेल तर आठला मिळेल.
कसले खतरनाक कलर आहे, तुम्ही बघा.
असे हे टोटल हँडलूम
हम्म हम्म काठ वगैरे कलर कॉम्बिनेशन हटके आहे.
प्युअर कांजीवरम. आपण याला नल्ली सिल्क म्हणू, पट्टू सिल्क म्हणू, असे वेगवेगळे याला नावे आहेत.
वाव, खूप सुंदर आहे. काय रेंजची आहे ही साडी?
हा, ही चौदा हजाराची आत्ता सात हजार रुपयाला भेटेल.
खूपच सुंदर, मस्त.
हंड्रेड पर्सेंट प्युअर सिल्क, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मिक्स वगैरे काय नाही आहे, पण याच्यामध्ये प्रत्येक पीस हा सिंगल पाहायला मिळेल तुम्हाला.
हम्म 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 खूप सुंदर, मस्त. कासट हे सुप्रसिद्ध दुकान आहे, दीडशे वर्ष जुनं दुकान आहे आणि यांची खासियत आहे सिल्क साड्यांसाठी आणि हँडलूम साड्यांसाठी.
पिवळा वगैरे घे,
सेलिब्रिटी सुद्धा या ठिकाणी खरेदीला येतात. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, अतिशय सुंदर असं हे कलेक्शन आहे आणि फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये.
हे पहा, हे कलेक्शन पहा, हंड्रेड पर्सेंट प्युअर सिल्क, वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्स.
हम्म एक नंबर. वाव, मस्त. हा कलर कसला भारी आहे, कलर कॉम्बिनेशन वगैरे.
हे पहा, हा एक प्रकार कांजीवरममध्ये तुम्हाला पाहता येईल.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मी तुम्हाला ब्रोकेट टिश्यू वगैरे दाखवतो.
ओके. हा, तुम्हाला जर यातल्या कुठल्याही साड्या आवडल्या तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि ऑनलाईन देखील घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. हे बघा, भारी कलर आहेत, सगळं सुंदर आणि फ्रेश कलेक्शन आहे. सिंगल सिंगल पीस आहे, रिपीट याच्यामध्ये पीस तुम्हाला मिळणार नाही.
हे आम्ही कांजीवरम टिश्यूची सेमी कॉपी केलेली आहे, पण हे बनवून घेतलेलं आहे.
अच्छा. हम्म हम्म हम्म
ह्याची क्वालिटी पहा तुम्ही, अतिशय उत्तम सॉफ्टमध्ये.
वाव.
याची प्राइस सात हजार रुपये आहे.
हम्म हम्म
आत्ता ऑफरमध्ये तुम्हाला फक्त साडेतीन हजार रुपयाला बसणार आहे.
खूप सुंदर तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
याच्यामध्ये इतकं सॉफ्ट आहे ते तुम्हाला, आणि रंगसंगती पाहायच्यात तुम्हाला सगळी वेगवेगळी पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म खूप सुंदर कलर आहेत.
अतिशय सुंदर अशी रंगसंगती. हे सात हजाराची फक्त साडेतीन हजार रुपयात तुम्हाला भेटेल.
हा गोल्डन आहे, खूपच छान आहे.
हा,
असं कलेक्शन रेग्युलर नाही मिळत, फक्त मान्सून सेल मध्ये, मान्सून पिरियड मध्येच तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे.
हे त्याच्यामध्येच हे मीना काम केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
हे नऊ हजाराची आहे, हे तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळेल.
ओके. हम्म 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 खूप सुंदर.
फार सुंदर कलेक्शन असं याच्यामध्ये मिळेल.
हम्म छान.
हे तुम्हाला स्टॉक असेपर्यंत याचा लाभ घेता येईल.
ओके.
कलर कॉम्बिनेशन, रंगसंगती एकदम नवीन,
वाव, खूप सुंदर. हम्म हम्म हटके कलेक्शन आहे.
एकदम डिफरंट.
हम्म ह्या मोनोपॉली डिझाईन्स असतात, अशा डिझाईन्स रेग्युलर.
हे कुठेही तुम्हाला पाहायला भेटणार नाही.
हो.
अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स याच्यामध्ये आहे.
हम्म इथे बघू शकताय, हत्तीचं वगैरे याच्यावर असं जरीला काठ दिलेले आहेत, विविंग आहे पूर्ण, कॉपर जरी वगैरे आहे, पूर्ण गोल्डन.
हे पहा, हे कॉम्बिनेशन्स पहा याच्यामध्ये.
हम्म हम्म
या सगळ्या नऊ हजाराच्या साडेचार हजाराला बसतील.
खूपच सुंदर पॅटर्न आहे, स्वस्तात मस्त.
ब्राईट कलर कॉम्बिनेशन पण याच्यात बनवलेले आहेत.
हम्म हम्म
कॉन्ट्रास्ट ग्रीन ब्लाऊज.
हा, अशा साड्या घ्यायच्या म्हटलं की प्युअर मध्ये चाळीस पन्नास हजाराला असतात, मात्र आता आपल्याला सुवर्ण संधी आहे. साडेचार हजार रुपये मध्ये ही व्हरायटी आपल्याला kasat creation कर्वे रोड या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. कलर बघा कसला भारी आहे, काठ बघू शकताय आणि साड्यांचं वेट अगदी कमी आहे, इझी टू कॅरी आहे हे सगळं कलेक्शन. दिवसभर जरी साडी घातली तर काही कंटाळा येणार नाही. बघा हे कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेलं आहे, याच्यावरच्या विविंग बघू शकताय, कसल्या भारी विविंग आहेत आणि ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. यातली कुठलीही साडी आवडली तर स्क्रीनशॉट घ्यायचे, दिलेल्या नंबरवर याची ऑर्डर प्लेस करायची आहे. ऑल इंडियामध्ये तुम्हाला या साड्या पाठवल्या जातील. कलर्स बघू शकताय, कलर्स आपण पाहिल तेवढे कलर्स कमी आहेत. सिंगल सिंगल ही सगळी व्हरायटी आहे, रिपीट व्हरायटी नाही. जे पहिल्यांदा येतील त्यांना ह्या चॉईस भरपूर असेल, जे पहिल्यांदा येतील त्यांच्यासाठी. सो लवकरात लवकर यायचंय आणि अशा सुंदर सुंदर साड्या ऑफर प्राइस मध्ये फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये खरेदी करायचे. ठिकाणी इथे बघू शकता असे वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि असं सुंदर कलेक्शन खरेदी करण्यासाठी यायचं आहे kasat creation, नळ स्टॉप, कर्वे रोड या ठिकाणी. येणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही यांना कॉल, व्हॉट्सअप करून यांच्या सगळ्या व्हरायटी तुम्ही पाहू शकता आणि ऑनलाईन देखील ऑर्डर करू शकता.
सिल्कमध्ये पैठणी घेतली तर याची कॉस्ट साधारण फिफ्टी फाय थाउजंड येते.
ओके.
हे आम्ही एक नवीन फॅब्रिक यूज केलेलं आहे, एकदम सॉफ्ट डोला टाईप कापड आहे, अतिशय सॉफ्ट.
हम्म हम्म हम्म. अच्छा.
याच्यावर हे सेम डिझाईन बनवून घेतलेलं आहे, याची खूप डिमांड आहे.
हम्म हम्म.
ही साधारण आठ हजार रुपये कॉस्ट आहे आणि ही तुम्हाला आत्ता सेलमध्ये फक्त चार हजार रुपयाला मिळणार आहे.
बर. ओके.
अतिशय सुंदर पॅटर्न, कलर कॉम्बिनेशन तुम्हाला अप्रतिम पाहायला मिळतील. दहा ते बारा रंग याच्यामध्ये आहेत.
हम्म हम्म.
रंगसंगती पहा म्हणजे लक्षात येईल तुमच्या.
फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये आपल्याला ही पैठणीची फर्स्ट कॉपी खरेदी करता येणार आहे. फर्स्ट कॉपी जरी असली तरी फॅब्रिकमध्ये, क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. काठ बघू शकताय तुम्ही, काठाचं बॅक साईड बघू शकताय, पूर्ण पॅक धागे आहेत. अतिशय सुंदर, चमकदार आणि अगदी ट्रेडिशनल असा हा पैठणीचा पॅटर्न आहे. खूप सुंदर आणि फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये खरेदी करता येणार आहे. ही तर साडीचा कलर फेमसच आहे, लता मंगेशकर कलर म्हणून, आणि सगळे लता मंगेशकरच्या आवडीचे कलर, आवडीचे डिझाईन तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर व्हरायटी आहे. कुठलाही कलर आवडला तुम्हाला याच्यातला तर स्क्रीनशॉट काढून यांना ऑर्डर करू शकता किंवा शॉपला भेट दिला तर या व्यतिरिक्त आणखी भरपूर व्हरायटी तुम्हाला नवनवीन बघायला मिळतील.
हे बनारसीमध्ये मधुबनी, मधुबनी क्रेप म्हणून याला म्हणतात.
अच्छा.
सिल्क प्युअर क्रेप आहे हे, एकदम सॉफ्ट येणार तुम्हाला याच्यामध्ये.
हम्म हम्म.
आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या सिंगल टोनचं काम आहे, सिल्वर जरीचं काम आहे, गोल्डन जरीचं काम आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या बुट्ट्या आहेत, नाजूक वेल आहे. हे कडवा आहे, क-, कडियल जसं काम केलं जातं बुट्टींचं तर त्याप्रमाणे याचं काम आहे.
हम्म हम्म.
हे सुंदर मीना काम केलेली साडी आहे.
वाव. हम्म हम्म.
या साधारण सगळ्या सात ते नऊ हजाराच्या रेंजमध्ये आहेत. प्रत्येक फॅब्रिक हे एकच आहे, पण व्हेरिएशन सेल्फ डिझाईनपासून तर मल्टी कलर विविंगपर्यंत सगळ्या आहेत.
हम्म. ओके.
या सात हजार ते नऊ हजाराच्या रेंजमध्ये हे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
वाव, क्या बात है.
याच्यात पण तुम्हाला प्रत्येक साडी वेगवेगळी पाहायला मिळेल.
हम्म हम्म हम्म.
याचा सं-, भरपूर स्टॉक आलेला आहे. पहिल्या स्टॉकमध्ये पहिला आपण जो रिव्ह्यू केला होता त्याच्यामध्ये बनारसी साड्यांबरोबर याचा प्रचंड, अ, प्रतिसाद आम्हाला मिळाला, त्यामुळे त्यामुळे याची मागणी जास्त असल्यामुळे हे पुन्हा मागून घेतलेलं आहे.
हम्म हम्म.
फार सुंदर आणि अतिशय लाईट वेट साड्या आहेत या.
फार सुंदर. हम्म हम्म. आणि मधुबनी सहसा कुठे मिळत नाहीत साड्या.
हां, मधुबनी क्रेप आहे. आपण मधुबनी नेहमी प्रिंट पाहतो, हे मधुबनी क्रेप म्हणून विकलं जातं.
हम्म हम्म हम्म.
हे बनारसचं अतिशय सुंदर पॅटर्न आहे.
ओके.
पहा,
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये कलर बघू शकताय तुम्ही, डिझाईन बघू शकताय, अतिशय सुंदर कलर्स डिझाईन्स आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारच्या सुंदर साड्या फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये खरेदी करायचं असेल तर आजच पुण्यातील कर्वे रोडवर असलेल्या kasat creation या शॉपला भेट द्या. सुंदर कलेक्शन आहे आणि येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दिलेल्या नंबरवर तुम्ही यांना कॉल व्हॉट्सअप करून या साड्या घर बसल्या ऑर्डर करू शकता ऑल इंडियामधून.
त्यांना घेण्याच्या ज्या साड्या घेतात त्या साड्यांची क्वांटिटी खूप लागते लोकांना, त्यानुसार हे आम्ही बनवून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. राईट. हम्म, हम्म.
हे बनारसचं मसलम सिल्क म्हणून नवीन आत्ता हे तयार केलेलं आहे.
वा.
हे पहिल्यांदाच तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये हे संपूर्ण ब्रोकेट विविंग आहे, मीनाकारी पल्लू आहे आणि ब्लाऊज पीस जो आहे याचा कॉन्ट्रास्ट पाहायला मिळेल राणी कलरचा बॉर्डर.
हम्म, हम्म, हम्म. ओके, राणी कलरचं ब्लाऊज. हम्म. इथे बघू शकताय खूप सुंदर असं देण्या घेण्यासाठीच्या साड्यांचा हा पॅटर्न आहे. कलर कॉम्बिनेशन्स, डिझाईन्स याच्यामध्ये भरपूर तुम्हाला बघायला मिळतील. तुम्हाला जर अशा प्रकारच्या सुंदर साड्या अ, स्वस्तात खरेदी करायच्या असतील, फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये खरेदी करायची असतील तर आजच पुण्यातील कर्वे रोडवर असलेल्या kasat creation या शॉपला भेट द्या. येणं पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर यांना याचा स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही याची ऑर्डर प्लेस करू शकता.
हे एक प्रकार आहे, ह्याला मणिपुरी कोटा म्हणतात.
हम्म, हम्म. अच्छा.
हे अतिशय लाईट वेट, वजनाला हलक्या, ह्या अगदी देण्या घेण्याकरता, मानापानाकरता किंवा घरी यूज करण्याकरता वापरल्या जातात.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
अतिशय तलम असं हे कॉटनचं सूत आहे.
हम्म, हम्म.
आपण नेहमी माहेश्वरी वगैरे बघतो तशा ह्या कोटा आहेत, साधारण चोवीसशे रुपयाच्या रेंजमध्ये आहेत.
हम्म, हम्म.
तुम्हाला आत्ता ह्या ऑफरमध्ये बाराशे रुपयाला भेटतात.
ओके.
भरपूर रंगसंगती याच्यामध्ये पाहायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म.
कलर कॉम्बिनेशन्स खूप आहेत याच्यामध्ये, डिझाईन्स पहा याच्यातले खूप
ओके, हे बघू शकता, हे त्यामधले कलर आहे. हा, कलर डिझाईन भरपूर मिळतील सध्या.
भरपूर मिळतील, क्वांटिटी साड्या मिळतात त्याच्यामध्ये खूप.
हम्म, हम्म, हम्म. आणि ऑफर आपली किती दिवस असणार आहे?
हे आता साधारण एक ते सव्वा महिना हे ऑफर चालू राहणार आहे fifty percent.
Okay.
Cotton silk आहे, हे सिको म्हणतात त्याला.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
अतिशय सुंदर तलम कॉटन आणि त्याच्यामध्ये सिल्कचा एक धागा असतो आणि हा ब्रॉकेटचा त्याला ब्लाऊज पीस आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
याच्यामध्ये टोटल पेस्टल आणि डार्क असे दोन प्रकारचे चार्ट आहेत.
हम्म.
या सव्वीसशे रुपयाच्या साड्या आहेत, आता तुम्हाला ऑफरमध्ये फक्त तेराशे रुपयाला भेटणार आहेत.
Flat fifty percent discount.
Flat fifty percent off, एकदम fresh colour chart, pack piece, खूप सुंदर कलेक्शन याच्यात तुम्हाला पाहायला मिळेल.
हम्म, हम्म, हम्म. ओके, इथे बघू शकता एकदम डिसेंट साडीचा पॅटर्न आहे. ऑफिस वेअरसाठी टीचर, बँकर, कॉर्पोरेट ऑफिसमध्ये अशा प्रकारच्या साड्या खूप वापरल्या जातात. तुम्हालाही अशा प्रकारच्या सुंदर सुंदर साड्या, एकदम डिसेंट साड्या ऑफर प्राइसमध्ये फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये खरेदी करायची असतील तर आजच पुण्यातील kasat creation या शॉपला व्हिजिट करा. डिटेल ॲड्रेस मी व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे.
हे नवीन प्रोडक्शन आता आलेलं आहे. हे प्युअर कॉटन आहे, मर्सराईज.
हम्म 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 हम्म.
आणि याच्यामध्ये हे विविंग स्टाईल जे तुम्ही पाहिलं ते संपूर्ण दोन्ही बाजूनी सेम तऱ्हेचं कॉटनचं विविंग आहे.
अच्छा.
कुठे तुम्हाला थ्रेड असे वरती आलेले दिसणार नाहीत.
हम्म हम्म हम्म.
आणि एकसारखं विविंग, पेस्टल कलर चार्ट.